सातारा शहरवासियांना शाहनगरवासियांना मातंग समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना आवाहन करेन तसेच बहुजन समाजातील सर्व बांधवांना भगिनींना आवाहन करेन उद्या दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकल मातंग समाजाचा भव्य असा मेळावा होत आहे त्या मेळाव्याला जिल्ह्यातून सर्व मातंग समाजाचे विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच माता आणि भगिनी उपस्थित राहणार आहेत माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे हा सकल मातंग समाजाने ठेवलेला मेळावा हा याच्या अगोदर कधी झालेला नाही आहे परंतु काही ठराविक सातारा शहरातील प्रमुख प पदाधिकाऱ्यांनी याचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने कांतीलाल कांबळे असतात मी असल बंडू गाडगे असतील मनोज मेटापुरे असतील पप्पू कांबळे असल सचिन कांबळे असतील प्रतापसिंह नगरमधले कार्यकर्ते आहेत जिल्ह्यातील कार्यकर्ते आहेत सत्यवान कमाने आहेत तिकडून त्यांनीही दोनशे तीनशे लोक आणण्याचा ध्यास घेतलेला उपक्रम त्यांनीही गाड्या वगैरे ठरवलेले आहेत आम्ही साताऱ्यातून आमची सर्व टीम आ, या मातंग समाजाच्या मेळाव्याला दोनशे ते तीनशे कार्यकर्ते बाईक रॅलीने जाणार आहे किंवा मग वेळ पडली तर आम्ही जे जे आत्ता विधान दा, विधान परिषदेवर जे आमदार गेलेले आहेत मान्य अमितजी गोरखेसाहेब त्यांचाही उद्या सन्मान होणार आहे मातंग समाजाच्या वतीनं भव्य असा नागरिक सत्कार करण्यात येणार आहे त्याचं ठिकाण आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये कार्यक्रम ठेवण्यात आलेला येतो आणि त्याचं सकाळचं अकरा वाजताचं टायमिंग आहे मातंग समाजातल्या अड्या अडचणी विविध प्रश्न सांगण्यासाठी सर्व बंधू भगिनींनी आणि कार्यक्रमाला त्या तिथं उपस्थित राहावे कारण का आम्ही माननीय आमदार साहेबांना सांगितलेलं आहे की आपण समाजाच्या अडचणी ऐकून घ्याव्यात आणि त्याच्यावर समाजाचे जे काय प्रश्न आहेत त्याच्यावर मार्ग काढावेत असं आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे त्यामुळे उद्या दिनांक दोन सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदे शेजारी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मध्ये उद्या कार्यक्रम असणार सर्व मातन समाजातील बंधू भगिनी आणि सर्व शहरातील जेवढ्या दलित वस्त्या आहेत जेवढ्या आपल्या समाजाच्या वस्त्या आहेत सर्व लोकांनी जाडून येऊन त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी असं मी सर्व शाहू नगरवासियांना आणि समाजातल्या लोकांना आवाहन करतो सप्रेम जगल सगळ्यांना सातारा जिल्हा मातंग समाज आयोजित सकल मातंग समाजाच्या वतीनं उद्या सातारा जिल्हा सर्व मातंग समाजाच्या सहकार्यातून मातंग समाज मेळावा आणि महाराष्ट्राचे नवनूर सदस्य आदरणीय आमदार गोरके साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा सातारा या शहरामध्ये संपन्न होतो आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सकाळी अकरा वाजता हा सत्कार सोहळा संपन्न होतो आहे मी सर्व मातंग समाजातील सर्वांनाच या माध्यमाद्वारे आवाहन करतो की आपण सगळ्यांनी एक समाजाचा घटक म्हणून समाजात एक देणं लागतो की आपल्या समाजाला आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली या पंच्याहत्तर वर्षामध्ये कधीही आपल्याला राज्यसभेवर सदस्यपद मिळालं नाही राज्यसभेचा खासदार कधी मातंग समाजात झाला नाही विधानपरिषद आमदार कधी मातंग समाजात झाला नाही पण माननीय आमदार अमितजी साहेब यांच्या रूपानं आज पंच्याहत्तर वर्षानंतर मातंग समाजाला एक संधी मिळते त्या संधीचं सोनं म्हणून उद्या आपण सगळ्यांनी सकाळी अकरा वाजता मान्य आमदार आम्ही जे साहेब यांचा नागरी सत्कार करून त्या संधीचं खऱ्या अर्थ आपण सोनं करूया आणि आपले सर्वच प्रश्न आपले आर्थिक प्रश्न असतील सामाजिक प्रश्न असतील शैक्षणिक प्रश्न असतील सांस्कृतिक प्रश्न असतील हे सर्व प्रश्न आम्ही जे साहेबांच्या रूपानं सभागृहात आपण तिथं पोचवूया आणि समाजाला न्याय मिळवूया या उद्देशानं आपण सर्वच समाजाचा घटक म्हणून आपण सगळ्यांनी उद्या अकरा वाजता सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सकल मातंग समाज सातारा जिल्ह्यांच्या वतीनं मातंग समाज मिळावा आणि विधान परिषदेचे आदरणीय आमदार अमित जे साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न होतोय आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी आपलं सर्वांचं योगदान असतं